नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या आपण शैलेश नर्सरी मलकापूर या ठिकाणी, कोल्हापूर जिल्ह्यातील शावडे तालुक्यात पस्तीस एकरात नर्सरी आपली. हे आहेत आपली चिंचेची पी के एम वन जातीची दोन वर्षाची रोपे बघू शकताय. साडेतीन चार फूट उंची आहे, साडेतीन ते चार फूट. लावल्यापासून दोन दोन वर्षामध्ये उत्पादन चालू होते. लाईफ म्हटलं चिंचेची तर शंभर ते दीडशे वर्ष लाईफ असते. एकदा लावल्यानंतर कंटिन्युअस उत्पादन चालू राहते. मार्केटमध्ये आत्ता सध्या बघितलं आपण तर चिंचोके फुलपाट्यासहित झाडलेली चिंच म्हणतो आपण आहे तशी पन्नास ते साठ रुपये किलो या भावात विकली जाते. तीच जर आपण फोडून विकली तर त्याला दर दुप्पट ते तिप्पट दर मिळत असतो. चिंचेमध्ये आपल्याकडं प्रतिष्ठान, पी के एम वन, दोनशे त्रेसष्ट म्हणजे योगेश्वरी चिंच अशा जाती उपलब्ध आहेत. सर्व सल्ला व मार्गदर्शन दिले जाते. शासन मान्यता नर्सरी असल्यामुळं अनुदान ज्या शेतकऱ्यांना घ्यायचं आहे ते सुद्धा घेऊ शकतात. आपलं बिल चालतं आहे.